एकशे अडतीस वर्षांची वैभवशाली परंपरा असणाऱ्या काँग्रेस पक्षाने अहमदनगर जिल्ह्यातील लोकसभेची किमान एक जागा लढवावी असे आग्रही प्रतिपादन maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस विनायकराव देशमुख यांनी काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडे केले आहे. या संदर्भात देशमुख यांनी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, श्रीमती सोनिया गांधी, खासदार राहुल गांधी, राष्ट्रीय महासचिव के सी वेणुगोपाल, महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथाला आणि maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे पत्राद्वारे आग्रही मागणी केली आहे. याबाबत आपण लवकरच नेत्यांची समक्ष भेट घेणार असल्याचे देशमुख यांनी यावेळी सांगितले. कितीही राजकीय स्थित्यंतरे झाली तरी काँग्रेस पक्षाचे किमान वीस टक्के मतदार हे आजही जिल्ह्यात कायम आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील किमान एका लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाने निवडणूक लढवणे अत्यंत आवश्यक असल्याचे देशमुख यांनी पत्रात म्हटले आहे. आघाडीच्या राजकारणामुळे निर्माण झालेली अनिवार्यता आणि मर्यादा लक्षात घेता जिंकण्याची क्षमता हा निकष कितीही आकर्षक वाटत असला तरी पक्षाच्या भविष्यकालीन राजकीय अस्तित्वाचा आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहाचा बळी दिला जाऊ नये अशी अपेक्षाही देशमुख यांनी पत्रात व्यक्त केली आहे. जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांची या संदर्भातील मते जाणून घेण्यासाठी आणि पक्षाच्या दूरगामी अस्तित्वाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी आपण जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याचा दौरा करणार असून काँग्रेसच्या जुन्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांची आणि युवकांची भेट घेणार असल्याचे देशमुख यांनी म्हटले आहे.
अहमदनगर जिल्ह्यातील अहमदनगर दक्षिण आणि शिर्डी या दोन लोकसभा मतदारसंघांपैकी किमान एका ठिकाणी काँग्रेस पक्षाने निवडणूक लढवणे हे अत्यंत आवश्यक आहे, अशा प्रकारची आग्रही मागणी मी स्वतः पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार मल्लिकार्जुन खरगे, श्रीमती सोनिया गांधी, राहुल गांधी, पक्षाचे संघटन सचिव के सी वेणुगोपाल, महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथाला आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे केली आहे. या संदर्भात मी उद्या नाना पटोलेंची प्रत्यक्ष भेटही घेणार आहे आणि पुढील आठवड्यामध्ये अन्य नेत्यांची देखील भेट घेणार आहे. खरं म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये जर राजकीय परिस्थिती आज पाहिली तर विधानसभेच्या बारा जागा आहेत. या बारा जागांपैकी जे राजकारणामध्ये मागच्या वर्षभरात घडामोडी घडल्या त्यानंतर चार आमदार हे आज अजितदादा पवार गटाकडे आहेत, तीन आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, दोन आमदार हे काँग्रेसचे आहेत, दोन आमदार हे sharadpawar गटाचे आहेत आणि एक आमदार अपक्ष आमदार हे उद्धव ठाकरे गटाकडे आहेत. eknathshinde गटाचा एकही आमदार जिल्ह्यामध्ये नाही. ही सगळी परिस्थिती पाहता मागच्या लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची आघाडी होती, त्यावेळेला एक एक जागा वाटून घेण्यात आली. यावेळेला मात्र तीन पक्षांमध्ये ही आघाडी आहे. उद्धव ठाकरे गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची असेल आणि काँग्रेस. तर दोन मतदारसंघाची विभागणी करताना जर आमदारांच्या संख्येचे विचार आपण केला तर दोन आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित sharadpawar गटाचे आहेत आणि दोन काँग्रेस पक्षाचे आहेत. उद्धव ठाकरे गटाचा एकही आमदार जिल्ह्यामध्ये सध्या नाही आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता नगर जिल्ह्यातील शिर्डी आणि अहमदनगर दक्षिण या दोन्हीपैकी एका ठिकाणी काँग्रेस पक्षाला उमेदवारी ही मिळालीच पाहिजे. त्याचं कारण असं की पाच वर्ष कार्यकर्ते हे संघटनेचं काम करतात, अखिल भारतीय काँग्रेस, प्रदेश काँग्रेसच्या आदेशानुसार काम करतात, आंदोलन, मोर्चे, इतर अनेक गोष्टी करतात, स्वखर्चाने करतात आणि हे सैन्य युद्धासाठी तयार होतं. आणि प्रत्यक्ष युद्धाच्या वेळेला जर सैन्याला आपण सांगितलं की तुम्ही आता घरी बसा, तर हा पक्षावर पुढच्या दृष्टीनं अत्यंत मोठा नकारात्मक परिणाम या होण्याची शक्यता यामधनं निर्माण होते. खरं म्हणजे मागच्या अनेक वर्षापासून आघाडीच्या राजकारणामुळं अनेक गावं अशी आहेत, अनेक जिल्हा परिषदेचे गट असे आहेत की जिथे काँग्रेस पक्षाचं चिन्हच पोहोचलेलं नाही. म्हणजे पंजा चिन्ह हे विस्मृतीत जातंय की काय अशी भीती आता निर्माण झाली आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की दूरगामी विचार करता, काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाचा विचार करता एक तरी जागा ही लढवलीच पाहिजे. आणि शिर्डीमध्ये आमच्या पक्षाची शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये दोन आमदार आहेत, बाळासाहेब थोरात तिथे नेते आहेत, लहू कानडे आमदार आहेत. त्यामुळे शिर्डीची जागा आम्हाला दिली जावी किंवा नगर दक्षिणची जागा जरी दिली तरी देखील या भागातनं देखील उमेदवारी काँग्रेस पक्ष लढू शकतो. मला असं वाटतं की या गोष्टीची पक्षश्रेष्ठी अत्यंत गंभीरपणे दखल घेतील, कारण मागच्या अनेक दिवसामध्ये मी ज्यावेळेला काही जुन्या जाणत्या काँग्रेस नेत्यांशी बोललो, कार्यकर्त्यांशी बोललो, त्यावेळेला असं एक लक्षात येतं की आजही राज्याच्या राजकारणामध्ये फक्त एकमेव काँग्रेस पक्ष असा आहे की ज्याची वीस टक्के मतं हे खात्रीची आहेत, ही कायमस्वरूपी पक्की मतं आहेत. किती राजकीय स्थित्यंतरी झाली की काँग्रेसची वीस टक्के मतं हे पक्की आहेत आणि उरलेल्या चार पाच गटांमध्ये विभागलेली मतं पाहता आणखी दहा टक्के मतांची वाढ जर पंधरा टक्के मतांची वाढ याच्यामध्ये झाली तर निश्चितपणे काँग्रेस पक्ष विजयी होऊ शकतो. मी स्वतः या संदर्भामध्ये जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याचा दौरा करणार आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन कार्यकर्त्यांची मते जाणून घेणार आहे आणि खरगे साहेबांना असेल, नाना पटोलेंना असेल, राहुलजी असतील, सोनियाजी असतील यांना हे आम्ही पटवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत की काँग्रेस पक्षानं एक तरी लोकसभेची जागा ही लढवलीच पाहिजे. निश्चितपणे या ठिकाणी आपला विजय मिळू शकतो.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.